सोलापुरातील मड्डी वस्ती इथं 51 फुटी हनुमान मूर्तीचं हनुमान जन्मोत्सवाप्रसंगी मोठ्या भक्तिभावानं पूजन करण्यात आलं.
तुळजापूर नाका येथील मड्डी वस्ती परिसरातील वडार समाज बांधवांनी 1 कोटी 75 लाख रुपये गोळा करून 2 वर्षांपूर्वी 51 फुटी हनुमान मूर्ती उभी केली. ती हनुमान जयंतीच्या आदल्या दिवशी खुली करण्यात आली. मूर्तीसाठी 17 विभागांकडून ना हरकत प्रमाणपत्र लागणार होतं. त्यासाठी 2 वर्षांपासून ही मूर्ती कापडानं झाकून ठेवण्यात आली होती. सर्व ना हरकत प्रमाणपत्रे समाजबांधवांनी गोळा केली असून महापालिकेसोबत 2 बैठकासुद्धा झाल्या आहेत. तिसऱ्या बैठकीत सर्व प्रशासकीय मार्ग मोकळे होतील असं सांगण्यात येत आहे. दरम्यान हनुमान जन्मोत्सवानिमित्तानं या भव्य मूर्तीचं पूजन करण्यात आलं. लवकरच या मूर्तीचं अधिकृतपणे उद्घाटन होईल अशी आशा शंकर चौगुले यांनी व्यक्त केली.
वडार समाज महाराष्ट्रातील तमाम एकत्रित येण्यासाठी हा सोलापूरचा 51 फूट हनुमानगड स्थापन करण्यात आलेला आहे. हे 2012ला सुरुवात झालेलं आहे आणि 2020ला याचं काम संपलेलं आहे. पण काही शासनाच्या, महापालिकेच्या आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या मूर्ती का पुतळ्या या संभ्रमात असल्यामुळं ह्याचा परमिशन अजून मिळालं नाही आहे. माजी पालकमंत्री तथा आदरणीय सोलापूरचे माजी चालू आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रयत्नातून परवाच आदरणीय महापालिकेचे आयुक्त साहेबाबरोबर मिटिंग झाली. त्यांनी या 15 दिवसात याचे पूर्ण परवानग्या मिळवून देतो असं आश्वासन दिलेलं आहे. मी बांधलेलं आहे, ॲटोमॅटिकली ते फाडून घेतलेलं होतं. मग आम्ही काय केलं, ते फाडलेलं बरं दिसत नाही. हनुमान जयंती आहे, लोकांना दर्शन होण्यासाठी 1-2 दिवस खुला केलेला आहे. परत आम्ही लाल फितीत बांधून ठेवणार आहे. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार यांच्या आणि विजय चौगुले साहेब यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा होणार आहे लवकरात.
प्रशासनानं भक्तांच्या भावनांचा विचार करून लवकरात लवकर या हनुमान मूर्तीचं उद्घाटन करावं असं आवाहन रविराज शिंदे आणि प्रतिभा मुदगल यांनी केलं.
जो वडार समाजाचा जो आशास्थान आहे, ज्या पद्धतीनं आपण राम मंदिराचं निर्माण केलं त्याच पद्धतीनं आपण या आमच्या सोलापुरातील हनुमानगडमधील बजरंगबलीला आपण मुक्त करून त्याला महाराष्ट्राचं एक आराध्य दैवत असं या खंडपीठ असं तुम्ही करावं असं सन्माननीय देवेंद्र फडणवीसांना आणि या महाराष्ट्र सरकारला खास करून देशाचे पंतप्रधान, हिंदुत्ववादी कट्टर सनातनी धर्म ज्यांना ज्यांना मानलं जातं, माननीय नरेंद्र मोदीजींना माझी विनंती आहे की आपण जेवढं लवकर होईल तेवढं लवकर या महानगरपालिकेच्या असतील किंवा सरकारी काय अडथळे निर्माण असतील त्या सर्व मुक्त करून आमच्या या बजरंग बलीला मुक्त करावं, अशी या तमाम महाराष्ट्रातील वडार बांधव आणि तमाम हिंदुस्थानच्या सर्व जाती धर्माकडून आम्ही या शासनाला विनंती करू इच्छितो.
मड्डी वस्ती येथे 51 फूट हनुमान त्या प्रतिष्ठापनेसाठी आणि त्याच्या मूर्तीपूजनासाठी आम्ही सर्व तमाम समाज बांधव एकत्रित आलेलो आहोत. आता दादाने आणि अण्णांनी सांगितल्याप्रमाणे वर्षानुवर्षे 2-3 वर्षापासून जे आमच्या 51 फूट हनुमानगडाची जी कार्य चालू आहे त्यासाठी आपले आमदार देशमुख मालक हे सर्वतोपरी आम्हाला आमच्या समाजाला मदत करत आहेत, जेणेकरून आमच्या समाजाचे आराध्य दैवत 51 फूट हनुमानगड हे सर्वांसाठी खुले व्हावे यासाठी मालक मदत करत आहेत. आणि आमच्या तमाम समाज बांधवाची ही देखील हीच अपेक्षा आहे की आणि अपेक्षा असून आशा देखील आहे की लवकरात लवकर हे हनुमानगड आमच्या तमाम समाजासाठी खुले करण्यात यावे.
दरम्यान या 51 फुटी हनुमान मूर्तीच्या पायथ्याशी डोंगर उभा केला जाणार आहे. तिथं धबधबाही केला जाणार आहे. त्यासाठी पुन्हा सुमारे 1 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. आमदार खासदारांनी सहकार्य केलं तर ठीक, अन्यथा वडार समाज बांधव पुन्हा स्वखर्चातून पैसे गोळा करून हे काम पूर्ण करतील.